नमस्कार सर्वांना, मी Reshma, Joy and feel या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत टिटवाळा महागणपती मंदिर. तर मी आलेली आहे मोठ्या ताईंकडे टिटवाळा येथे आणि आम्ही गप्पा मारत मारत चाललेलो आहोत. आम्ही सध्या राहतो अमृतसरला. त्यांच्या फ्लॅटपासून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे टिटवाळा महागणपती मंदिर. इकडे येण्याचा मार्ग म्हणजे आसनगाव, कसारा, टिटवाळा या लोकल ट्रेन आहेत. त्या लोकल ट्रेनने आपण टिटवाळा रेल्वे स्थानकावर उतरायचे. तिथून आपल्याला शेअरिंग रिक्षा किंवा टांगा मिळतो. अशा प्रकारे हे टांगा राहतात. तर तुम्ही असे हे टांगा करू शकता किंवा शेअरिंग ऑटोसुद्धा करू शकता. तर मंदिराला दोन तीन बाजूंनी प्रवेश आहे. तर आम्ही इथे मागच्या बाजूने आलेलो आहोत. चालत चालत आल्यामुळे तिथून मागच्या बाजूने आम्ही मंदिरामध्ये आलो आहे. सिद्धिविनायक महागणपती मंदिर टिटवाळा हे भारताच्या कानाकोपऱ्यातील तीर्थयात्रेचे प्रतीक आहे. मंदिराच्या पुढील बाजूस आपल्याला पूजेचे साहित्य मिळते. इथे पूजेचे साहित्य पन्नास, साठ, एकशे वीस, दीडशे असे त्याचे रेट आहेत. त्यामध्ये तुम्हाला नारळ, झेंडूच्या फुलांचा हार, अगरबत्ती, तिळगुळ. इथे बघा मोराचे पीस किती सुंदर आहेत. मोदक घ्यायचे असेल तर त्याचे वेगळे रेट आहेत. तीस, साठ, दीडशे असे मोदक घ्यायचे असले तर त्याचे वेगळे रेट राहतात. त्यामध्ये फुलांच्या साहित्यामध्ये जे साहित्य देतात पूजेचे त्यामध्ये ते येत नाहीत, आपल्याला सेपरेट घ्यावे लागतात मोदक घ्यायचे असेल तर. इथे पुढे आल्यावर तुम्हाला दुर्वाहार मिळतो. वीस रुपयाला असतो हा, एकवीस असतात त्याच्यामध्ये. इथे हा मंदिर जाण्याचा मार्ग आहे. इथे हा मंदिराचा पुढील प्रवेशद्वार आहे. आम्ही गेलो त्या दिवशी बघू शकता तुम्ही, बिलकुलही गर्दी नव्हती. खूप छान दर्शन झाले आमचे. नाहीतर उत्सव वगैरे असला तर इथे खूप मोठी रांग लागलेली असते. हे सगळे भरलेलं असतं इथे आणि खूप वेट करावा लागतो दर्शन घेण्यासाठी. तर आम्हाला इथे लवकरच दर्शन मिळाले. दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या समोरील बाजूसच खूप मोठे शॉप आहे. तिथे तुम्हाला उन्हाळी वाळवणीचे पदार्थ तुम्ही बघू शकता. इथे किती प्रकारच्या कुरडई वगैरे आहेत, गव्हाची कुरडई, पापड वगैरे सर्व प्रकारचे इथे पुस्तकं आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते. श्री चिंतामणी स्तोत्र, श्री दत्तप्रबोध, श्री का काशीखंड, सप्तर्षी, सार्थ ज्ञानेश्वरी, शिवमहापुराण, श्री स्वामी समर्थ यांचे सुद्धा आहे तिथे. इथे Mother India special city city powder आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर असे हार, तोरण वगैरे इथे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे तिथे.
तोरणपेक्षा आम्हाला पुढील जो हार आहे पिवळ्या आणि पांढऱ्या कलरमध्ये ते खूप आवडले. ते फ्रेश दिसतात. हे तोरण वगैरे एवढे काही फ्रेश दिसत नव्हते आम्हाला. कलर वगैरे त्याचा फिका पडलेला होता, परंतु हार वगैरे खूप छान नव्हते. इथून पुढे वरच्या शॉपमध्ये तुम्हाला देवाचे वस्त्र वगैरे अलंकार तुम्हाला भेटू शकतात. इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे सोनेरी काठ असलेले वस्त्र आहेत. इथे धूप आहेत, तुम्ही बघू शकता कापूर वगैरे आणि सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती आहेत इथे. खूप सुंदर होत्या, तुम्ही बघू शकता इथे. चला तर आता आपण श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर टिटवाळा इतिहास जाणून घेऊया. श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर महाराष्ट्रात मुंबईजवळील टिटवाळा गावात असलेले गणपतीचे देऊळ आहे. येथे पूर्वी कण्व ऋषींचा आश्रम होता. शकुंतलेने याच महागणपतीची पूजा केली असे सांगितले जाते आणि म्हणूनच या गणपतीस विवाहविनायक असे म्हटले जाते. सध्याच्या कल्याण तालुक्यात कल्याण कसारा मार्गावर पाळू नदीच्या काठावर असलेले हे देऊळ प्राचीन असून याची मूळ बांधणी शकुंतलेने केली अशी आख्यायिका आहे. हे देऊळ एका सरोवरात बांधलेले होते. कालओघात यात गाळ साचून देऊळ पूर्णपणे गाडले गेले व सरोवरही नाममात्र राहिले. माधवराव पेशवे यांच्या राज्यकाळात पडलेल्या दुष्काळादरम्यान पाणी साठवण्याची सोय करण्यासाठी सरदार रामचंद्र मेहेंदळे यांनी या तळ्याचे उत्खनन करवले. त्या दरम्यान हे देऊळ जसेच्या तसे सापडले व देवाची मूर्तीही अभंग स्वरूपात मिळाली. वसईची लढाई जिंकल्यावर माधवराव पेशव्यांनी या देवळाचे पुनरुत्थान करवले व मूर्तीची पुनर्स्थापना केली. इथे बोगनवेल प्लांट बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिसत आहे. गुलाबी कलरची फुले कसं बहरलेलं आहे, खूप सुंदर दिसत आहे हे. तुम्ही बघा, फुलांकडे बघितल्यानंतर नेहमी प्रसन्न वाटते आपल्याला. मंदिराच्या बाजूस असलेला परिसर खूप नयनरम्य आहे. तुम्ही बघू शकता इथे लिंबोळी आहेत आणि खूप छान पिकलेले आहेत ह्या. खूप छान ग्रीनरी आहे इथे. फळा फुलांची झाडे आहेत, आंब्याची झाडं लावलेली दिसत होती. श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर टिटवाळा गणपतीचे दर्शन झाल्यानंतर भाविक इथे बसायला येतात. हा चहूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तलावाच्या बाजूने असलेला हा परिसर आहे. आम्ही दुपारी निघालेलो इकडे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता आता सूर्यास्त व्हायला आला. वेळ कसा पटापट निघून जातो ते कळतच नाही. इथे फुले बघू शकता तुम्ही किती बहर आलेला आहे. खूप सुंदर दिसत आहेत रेड कलरची. आणि हा पक्षी कोणता आहे माहीत नाही, पण खूप पक्षी होते हे. मंदिराच्या समोर असलेला हा तलाव आहे आणि कासव बघू शकता इथे कसे तुरुतुरु पळत आहे. या तलावामध्ये बोटिंगची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. हे मंदिराचे मेन प्रवेशद्वार आहे. इथे बाहेरच पाणीपुरी, वडापाव, मंचुरियन याचे गाडे आहेत. बाहेर आल्यानंतर काहीतरी चटपटा झालंच पाहिजे. तर आम्ही तिथे शेवपुरीचा आस्वाद घेतला आणि उसाचा रस प्यायलो. नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा.